नमस्कार, आज आपण खास थंडीसाठी लहान मुलांच्या आवडीचे पौष्टिक आणि कुरकुरीत असे मुरमुरा लाडू कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. हा लाडू पाहणा अगदी मस्त असा गोल गरगरीत तयार झालेला आहे आणि ना इतका कुरकुरीत आणि चविष्ट तयार झाला आहे की तुमची लहान मुलं अगदी एका दिवसातसुद्धा हे लाडू संपवू शकतील, इतके चविष्ट तयार झालेले आहेत. बऱ्याच वेळा काय होतं, हे लाडू बनवायला गेल्यावरती अगदी दगडासारखे कडक आणि टणक तयार होतात. तर असं होऊ नये ह्यासाठी मुरमुऱ्याच्या तुलनेमध्ये गुळाचं प्रमाण किती घ्यावं, गुळाचा पाक कितपत तयार करावा, तो झाला आहे की नाही हे कसं ओळखावं, हे व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. हे जे लाडू आहेत ना, बनवायला फक्त दहा ते पंधरा मिनिटंच लागतात आणि पंधरा वीस दिवस हवाबंद डब्यामध्ये अगदी छान टिकतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे.